तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एजे ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आमच्या गावाकडे एवढा पाऊस झाला आहे ना, तुम्हाला काय सांगू. मी शेतामध्ये दार धरत होतो. पाऊस झाल्यानंतर मी आलो तसंच गाडी तिथं ठेवून गाडी आणायला चाललो आहे मी. हे बघा, पाहून घ्या तुम्ही, हे दोन साड्या घेतलेल्या आहेत मी. तर आपली गाडी त्या साईडला आहे बघा, तेव्हा त्या साईडला गाडी आहे आपली. तिथून हो का या रस्त्यानं, हो का रस्त्यानं आणायच्या, इकडं रोडला आणायची. तर आम्ही दोघं जण आणले, अभय आतमन शामराव आणले दोघं जण. पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही चाललेलो आहे आता सध्या. चिखल बघा ना तुम्ही, तुम्हीच बघा तुमच्या डोळ्यानं कसला चिखल झालेला आहे ते पाहून घ्या. बघा.
आणि आमची वाहून घ्या.
एवढा चिखल झाला मित्रांनो, असल्या चिखलातून आपल्याला गाडी आणायची. तुम्हाला काय तर नवीन वेगळं की मला वाटतंय
इथं आबय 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 आबय.
2-3 दिवसानंतर हे बघा, अभय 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 कसा पळत आहे बघा.
अभय चपला पळत आहे. अभयची भिजली आहे.
तर मित्रांनो, मला असं वाटतं महिना झाला मी व्हिडिओ काय टाकला ना आतापासून, पण आता हे इथून पुढं मी कंटिन्यू करणार आहे व्हिडिओ टाकण्यासाठी. जरा कसं झालं माहिती आहे का, आयफोनचा हप्ता नव्हता ना गेला, त्याच्यामुळे जरा थोडं लेट झालं होतं, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओच बनवायचं सोडलं होतं.
हिरव्यावर गाडी आहे का? आहे का? त्या हिरव्यावर गाडी येते.
तर मित्रांनो, कंटिन्यू आमच्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आमचा व्हिडिओ. आम्ही डायरेक्ट तुम्हाला आता गाडीपाशी जाऊन तिथून फुल सांगताल. चल नंतर बाय. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. तर पाऊस पडला आहे, त्यामुळे बघा हे पाणी बघा तुम्ही, हो का, ऊसामध्ये एवढं पाणी आहे मित्रांनो. हे जा रे तिकडं अजून. हे बघा मित्रांनो, ऊसामध्ये सध्या हो का, सोयाबीनमध्ये जेवढं पाणी नाही, ते पलीकडे सोयाबीन आहे, पण तेवढं ऊसामध्ये पाणी एवढं जमा झालेलं आहे. म्हणजे एवढा मोठा पाऊस पडलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, पाठीमागे आमच्या मागे ऊस आहे. तर हे सगळ्या ऊसामधलं पाणी त्या कडेला आलेलं आहे.
आता लय पाणी लागते.
तर सध्या कसं आहे मित्रांनो, आपलं असल्या पावसामध्ये सध्या बोर चालू आहे.
तरी आता मोटर चालू आहे.
असल्या पावसात सध्या आपण ऊसाला पाणी देत आहे. हे खुल्लं पाणी असल्यामुळं आपला ऊस नंबर एक आलेला आहे वरी. हे पाहू शकता तुम्ही. आता हे
झालं पण.
आता आम्ही बोर बंद केलेलं आहे. तर मी सकाळी बोर चालू केलं होतं असं मला वाटतंय. हे शामराव काय करायले असले?
इकडं अभय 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 डान्स, अभय डान्स.
तर मित्रांनो, तुम्हाला मी खोटं बोलत नाही. सकाळी मी मला वाटते 11, 9, 10, 10 वाजता मोटर चालू केलं.
हे बघा सगळ्या
तर आता 7-8 वाजले, 7 वाजले असतील.
इकडे बघा असल्या
पूर्ण शेतामध्ये पाणी झाले मित्रांनो, हो का.
देखो पाणी पाणी देखो इतना पाणी.
व्हायला लागले इकडे.
एवढा पाऊस पडला ना मित्रांनो की बघा, हो का, पाणी व्हायला लागले. हे पाणी बोरचं आहे बरं का मित्रांनो, वाहत इकडे येले.
ते बघा.
पाऊस तर पडलेलाच आहे.
आता चालू ते चालू आहे.
हे बघा, आपली हे टू व्हीलर आहे.
ओढ, ओढ, ए, चालेल, ओढ.
ए, हळू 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 हळू. चिखल अडका बरं का, आपल्या जागेवर हलवायची नाही हिला. थांब, वळवून ह्या साईडला घे. दादा, मी वळवतो, राहू दे एक मिनिट. तर मित्रांनो, हे बघा गाडी, आपल्याला गाडी ना ह्या रोडनं न्यायच्या. हो का, हे बघा, हे रोड पूर्ण आहे. तर मित्रांनो, हो का, हे साड्या जे आहेत ना, हे साड्या हातरून गाडी घेऊन जायची आपल्याला. एवढं चिखल लय झाला मित्रांनो. आता गाडी तेव्हा ती लाईट चमकते ना, तिथं घेऊन जायची आपल्याला गाडी. तर असं ह्याला पाण्यात भिजवायची गरज आहे साड्याला?
ए, पाण्याची काय गरज आहे?
मग कोरड्याच्यात जास्त चिखल लागेल ना.
नाही लागत. दोरी का?
हे साडी काढ जरा साईडला घ्या साडी.
तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही.
ही आमची नवी ट्रेनिंग.
आम्ही साड्या हातरून घेतलेल्या आहेत मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, साड्या हातरून घेतलेल्या आहेत. आता गाडी घेऊन आपण अशी कडं तिथपस्तूर नेणार आहोत. त्या लाईट चमकली ना तिथपस्तूर. हे बघा, साड्या हात राहिलेत. तर आमच्याकडे दुसरा पर्याय नाही गाडी बाहेर काढण्याचा, म्हणून ही एवढी कोशिश चालू आहे. गाडी आपली मगाशी लावली होती, 3 वाजता लावली होती आणून. 4ला पाऊस चालू झाला, पार 6, आता 5, 5:30ला उघडला पाऊस. लय चिखल झाला मित्रांनो. चल मित्रांनो, तर आता भेटू आपण तुम्हाला अर्ध्या रस्त्यामध्ये गेल्यानंतर भेटू.
या ब्लॉक धरतो मी हातात, फोन धरतो हातात.
दुसरी साडी त्या बाबा झाली. दुसरी वर. बसा बाई, चला, चला.
चालू करू.
हा.
असं जात नाही का?
टाकून घे, थोडं काय.
आईची गांडावर चिखल आताच लागला की नाही.
इथंच होती. जाऊ दे, जाऊ दे, वड.
तर मित्रांनो, आम्ही अशी प्रकारे हो का, हे पाहू शकतो, साडी चिटकला आली, गॅपला गॅपमध्ये घे ना ती भरून. तर मित्रांनो, हे बघा, आपल्याला गाडी कडपस्तूर काढायची असेल, निघेल का? काय वाटतं?
अभय, अभय, करा कट्टी. अहो, अभय, करा कट्टी.
तर मित्रांनो बघा, इथवर आलेली गाडी आपली, पुढं चालू आहे.
पुढे यात्रा चालू आहे.
आम्हाला जरा ब्लॉग बनवू जरा थोडं हे होईल, पण सांभाळून घ्या तुम्हीच. तुमच्यासाठी आम्ही चिखलामध्ये खास पाऊस यावा पाऊस आणि गाडी कशी बाहेर घेऊन जायची त्यासाठी आम्ही ब्लॉग बनवला आहे खास तुमच्यासाठी. हे बघा तुम्ही कसं आम्ही आता बाहेर कशी घेऊन जाता गाडी.
जरा गाडी पटकन पटकन चिकटायला गाडी.
तिकडे थांब ना भाऊ तू.
जाऊ दे. खाल्ला कोणा काय? आबाय आबाय, जरा जरा आबाय, बस कर रे, बस कर. या इकडे पटकन. ती टाकून द्या आपण.
बघा मित्रांनो, कशी परेशानी चालू आहे. असे आमच्या गावाकडे अशा गाड्या बाहेर घेतात बरं का. तर मित्रांनो, आम्ही आता जास्त व्हिडिओ बनवत ना हो. आता डायरेक्टच आम्ही तिथं जर थोडंसं बाहेर गेलो ना, मग तिथून पुढं बघू आपण. सध्या गाडी बाहेर काढून घेऊ प्रयत्न करू आपण. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढल्या ह्याच्यात. बाय. तरी फायनली मित्रांनो, आम्ही घरी आलेलो आहे. तर सध्या हे पाहू शकता तुम्ही, गाडी गावात घेऊन आलेलो आहे आम्ही.
गाडी
हे आमचं गाव आहे. हे आपलं घर आहे.
हे घर आहे. ती छत्री आहे.
हे अवघ पाठीमागे ती दिसाले का ऑटो, तिथपासून घर आहे बरं का आपलं. इकडून जर बघितलं तेव्हा हे काळं गेट तिथपासून.
मोटरसायकल म्हणजे.
तर बघा तुम्ही, आपल्या गाडीची दशा कशी झाली. चिकूल बघा, हो का, चिकूल झालाय पूर्ण पॅक अडकले गाडी, चलना गेल्या पुढं पण.
गेला वाटतं. कुठे गेला?
हे पाहू शकता तुम्ही, हो का, हे चिकूल चिकूल अडकला इथं. हे बघा, गाडीची अवस्था लय बेकार झालेली आहे. तसल्या चिखलात गाडी बोलली आम्ही साड्या टाकत. हे बघा, साड्या वाळाय टाकल्यात. पाऊस पाऊस हळूहळू चालूच आहे. शामराव पैसे बघायला खिशात नोटा ठेवल्यात. तर मित्रांनो, तर कसं वाटला तुम्हाला व्हिडिओ आणि कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
चावी.
तर आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि subscribe करा.
कमेंट करा, कमेंट.
कमेंट राहिली, कमेंट महत्त्वाची आहे, ते पण करा.
फॉलो करा.
फॉलो, ह्याला फॉलो नसतंय, सबस्क्राईब असतंय. चला मित्रांनो, तर भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये आपण. Tata, bye bye, good night.